नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया उकड वांगी. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. तर आता आपण तो कसा बनवायचा ते बघूया. त्याच्यासाठी हे 5 वांगी घेतलेत. हे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून स्वच्छ असे चिरून घेतलेत, असे 4 काप करायचे. आणि त्याच्यासाठी मसाला घेतलेले आहे. हा हिरवं वाटण घेतलेलं आहे. याच्यामध्ये खोबरं, लसूण, जिरे, कोथिंबीर असे हे वाटण आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद घेतली अर्धा चमचा, लाल तिखट घेतले अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर घेतली अर्धा चमचा, धने पावडर घेतली 1 चमचा आणि कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा. हे सर्व मसाले आपण मिक्स करूया एकत्र. ते चांगलं असं मिक्स करायचं. आपण 1 चमचा तेल घालू. अशा प्रकारे आता हा मसाला तयार झालेला आहे. तो आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे सर्व वांगे आपण मसाल्यामध्ये भरून घेऊया. हे वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यावर कढई ठेवूया आणि त्याच्यावर असं चाळण ठेवायची. मोदक कशा उकडतो आपण तसं आता याला उकडून घेऊया. आता ह्या चाळणीमध्ये एक एक असं वांग उकडण्यासाठी ठेवूया आपण. एक झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं याला वाफवून घेऊया. आपण झाकण खोलून बघूया वांगी उकडलेत का. आता आपण चेक करूया त्याला. असे चाकू घ्यायचं आणि चेक करायचं. हे बघा, छान उकडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि त्याला नंतर फ्राय करूया. आता आपण गॅस चालू करून कढई ठेवली गॅसवर. आता आपण याच्यामध्ये तेल घालूया. कढईमध्ये तेल तापले चांगलं, त्याच्यामध्ये लसणाच्या 4-5 पाकळ्या ठेचून घालूया. लसूण चांगला फ्राय झालेला आहे. गॅस कमी करूया आणि याच्यामध्ये एक एक वांग सोडूया. त्याला दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊया. जो मसाला राहिला होता तो पण आता आपण याच्यामध्ये घालूया. पुन्हा एकदा चांगल्याला हलवून घेऊया.
आता एक 2-3 मिनटं आपण ह्याला झाकून एक वाफ येऊन देऊया. आता आपण झाकण ओपन करून बघूया कसे झालेत वांगे ते. वाव, बघा किती छान दिसत आहेत, खायला पण टेस्टी लागतात. नेहमीच आपण खारं वांगं बनवतो, त्याच्यापेक्षा आपण असं हे उकड वांगं बनवलं तर सर्व लहान मुलं, घरातील सर्वजण खातील. आता आपण गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे उकड वांगं. तुम्ही सुद्धा असं घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.